टिफिनसाठी खरं तर एवढा तामझाम मी करत नाही, पण आज खूप दिवसानंतर रियांशला टिफिनमध्ये इडली देत होते. नाहीतर रात्रीची उरलेली इडली असते त्यालाच तडका किंवा त्याचंच काहीतरी बनवलं जातं. तर काल रात्री बॅटर केलं होतं आणि हे परिमल तांदूळाचं बॅटर आहे, मस्त इडली झाली होती. आता कोकोनट चटणी, वेळेवर कोकोनट तर नसते आपल्याकडे, मग हे फ्रेश कोकोनट होतं माझ्याकडे, त्याची मस्त अशी चटणी पण तयार केली. आणि अश्विनला टिफिन द्यायचा होता, सकाळीच ऑफिसला जायचं होतं, म्हणून भेंडीची भाजीसुद्धा करून घेतली. आणि सगळी कामं आज खूप लवकर झाली. प्रिपरेशन असली की खरंच खूप हेल्प होते. त्यानंतर बेडशीट्स, बेड मॅट्रेसेस सगळे वॉश करून घेतले. आता घरामध्ये पाण्यात स्पेशली जे मनी प्लांट्स ठेवले होते ना, ते सगळे मी अशा पॉटमध्ये लावून घेतले. फक्त थोडेसे आहेत ते राहिले आहेत आणि ते सुद्धा मी पॉटमध्येच लावून घेते. आता या झाडाला हात लावू नको बरं का असं म्हटल्यावर ना मला खूप हसायला आलं आणि तुमच्यापैकीच काही जणींनी कमेंटमध्ये ते म्हटलं होतं. तर मस्त असे डायफन ग्रो होत आहेत, लवकरच ते मोठे होतील. आता मला ना किट्टीला जायचं होतं, पण आज मी खूप जास्त थकले होते, पण तरीसुद्धा किट्टी असली की एन्जॉयमेंट तर होतेच. तर मस्त गप्पा गोष्टी, गेम्स, फूड सगळं एन्जॉय केलं आणि असा गेला आजचा दिवस. चलो बाय.